गुढी उभारू चैतन्याची, पाडव्याची खरेदी सवलतीची. वर्धापन दिन विशेष ऑफर. निफाडमधील राजेंद्र जाधव आणि प्रसाद जाधव यांचे त्रिमूर्ती अलंकार येथे सोन्याच्या दागिन्यांच्या मजुरीवर पन्नास टक्के सूट. शंभर टक्के हॉलमार्किंग दागिन्यांसह महिलांसाठी दागिन्यांच्या खूप साऱ्या व्हरायटीज उपलब्ध. तर मग वाट कसली बघताय? एकदा अवश्य भेट द्या त्रिमूर्ती अलंकार, जामा मस्जिद चौक, सराफ बाजार, मेन रोड, निफाड आणि संधीचं सोनं करा.
राम राम भावांनो, तर आजचा दिवस आमच्यासाठी खूप स्पेशल होता आणि त्या स्पेशल दिवसासाठी आम्ही आलोय निफाडमध्ये. निफाडमध्ये कुठं तर शनी मंदिरासमोरून मेन रोडने पुढे गेल्यावर लागतो सराफ बाजार आणि सराफ बाजारामध्ये आहे त्रिमूर्ती अलंकार. आता आम्ही इथं कशासाठी आलोय हे तुम्हाला पुढे समजलच. तर भावांनो, आम्ही निफाडमध्ये खूप सारे दुकानं फिरलो, पण आम्हाला जे पाहिजे होतं ते आम्हाला कुठंच भेटलं नाही. पण त्रिमूर्ती अलंकारला आल्यावर आम्हाला जे पाहिजे होतं ते आम्हाला भेटलंच. तर भावांनो, आपल्या श्यामबाईचं खूप दिवसांपासून चालू होतं की आपल्याला एक सोन्याची चेन बनवायची असं. तर फायनली आज त्या गोष्टीला मुहूर्त लागला. चेन तर बनवायची होती, पण जशी पाहिजे तशी बनवायची होती. मग यासाठी तुमच्याकडे सगळ्यात बेस्ट ऑप्शन म्हणजे त्रिमूर्ती अलंकार, कारण निफाडमध्ये शंभर टक्के हॉलमार्किंग दागिने तुम्हाला यांच्याकडे बघायला भेटतील आणि इथं महिलांसाठी दागिन्यांच्या खूप साऱ्या व्हरायटीज अवेलेबल आहे. आणि तरी पण तुम्हाला पसंत नाही आले तर तुमच्या पसंतीनुसार शंभर टक्के दागिने तुम्हाला बनवून भेटतील, एकदम तुम्हाला जसे पाहिजे तसे. कारण आम्हाला जशी चेन पाहिजे होती सेम तशीच बनवून भेटली आणि ती पण शंभर टक्के हॉलमार्क. यांच्याकडे गुढीपाडव्यानिमित्त ऑफर चालू होती, दागिन्यांच्या मजुरीवरती पन्नास टक्के सूट. पण आता ती ऑफर संपली. पण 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 आपल्या फॉलोअर्स साठी ते ती ऑफर कंटिन्यू करणार आहे. मग वाट कसली बघताय, एक वेळ अवश्य भेट द्या.